बॉयफ्रेंडच्या साथीने मर्चंट नेव्ही अधिकाऱ्याला संपवलं, बॉडी ड्रममध्ये टाकून सिमेंट भरलं, पत्नीचा कारनामा. मर्चंट नेव्हीमध्ये असणारा पती पत्नीच्या वाढदिवसाला घरी आला, मात्र हा निर्णय त्याच्यासाठी अत्यंत घातक ठरलाय. रजेवरून घरी आलेल्या पतीचा पत्नीने आपल्या प्रियकरासोबत मिळून खून केलाय. नौदलात असलेला पती आपल्या पत्नीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी घरी आला होता. त्याने कधी स्वप्नातही विचार केला नसेल की तीच पत्नी त्याचा जीव घेईल. पत्नीने प्रियकरासोबत मिळून या पतीची हत्या केली आहे. त्यानंतर त्याचा मृतदेह घरातील एका मोठ्या ड्रममध्ये टाकला आणि वर सिमेंट टाकून लोखंडी झाकणाने तो बंद केला. उत्तर प्रदेशमधील मेरठमधील ब्रह्मपुरी पोलीस स्टेशन परिसरात ही खळबळजनक घटना घडल्याची माहिती समोर आली. कोणाला शंका येऊ नये म्हणून पती पत्नीच्या मोबाईलवरूनच त्याच्या जवळच्या लोकांना मेसेज आणि फोन करत राहिली. पोलिसांना या प्रकरणाची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेतला आणि पोस्टमार्टमसाठी पाठवला. पोलिसांनी आरोपी पत्नी आणि तिच्या प्रियकराला अटक करून चौकशी सुरू केली. सौरभ राजपूत असं या पतीचं नाव असून तो पत्नी मुस्कान आणि 6 वर्षाच्या मुलीसह ब्रह्मपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील इंद्रनगर भागात भाड्याच्या घरात राहत होता. सौरभ आणि मुस्कान यांचा प्रेमविवाह झाला होता. सौरभ हा मर्चंट नेव्हीमध्ये काम करत होता आणि फेब्रुवारीमध्ये रजेवर घरी आला होता. त्याने पत्नीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी ही सुट्टी काढली होती. पण पत्नी मुस्कानने साहिल नावाच्या तरुणाशी प्रेमसंबंध ठेवले. दोघांमधील जवळीक इतकी वाढली की त्याने सौरभला आपल्या वाटेतून दूर करण्याचा कट रचला.
सर, क्या हुआ है, क्या मामला है?
जी, मेरी बेटी ने मेरे दामाद को अपने एक दोस्त के साथ मिलके अपने ही रूम में मर्डर कर रखा है, मर्डर कर दिया उसका।
जी, तो आपको क्या लगता है, क्या होना चाहिए अब आगे का?
आगे ये होना चाहिए कि वो इस समाज के लायक नहीं है, वो खतरनाक है दूसरों के लिए भी। और मैं दूसरे बच्चों को ये सबक देना चाहता हूँ कि इस तरह का कदम नहीं उठाना चाहिए, उसे सजाए मौत होनी चाहिए और हो सके तो लाइव होनी चाहिए।
भी बेटा है, उन दूसरे के घर का बच्चा गया है। मैं ये दिखावे के लिए नहीं बोल रही, ये मेरे भगवान को पता है, ये मेरे बच्चों को पता है कि मैं ये केवल इसलिए कह रही हूँ कि सौरभ जानते हैं कि हमने उनकी रेस्पेक्ट करी है, वो हमारी करते थे। बस।
क्या न्याय मिलना चाहिए, कैसे इंसाफ?
फांसी मिलनी चाहिए, मिलनी चाहिए फांसी।